मराठा आरक्षणासंदर्भातील मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्याने हिंगोलीत मराठा बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करत जवळपास 1000 लिटर दुधाचे मोफत वाटप केले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी ते मुंबई पदयात्रा काढली. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी प्रत्येक शहर तसेच ग्रामीण भागातील गावखेड्या गावातील मराठा बांधव या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आता या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये यश आले असून मनोज जरांगे पाटील यांच्या संपूर्ण मागण्या सरकारने मान्य केल्याने आज सकाळी 8 वाजता हिंगोली शहरामध्ये मराठा बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. तर खेडेगावातून शहरी भागामध्ये दूध विक्रीसाठी आलेल्या 50 मराठा शेतकऱ्यांनी मराठा आरक्षण मिळाल्याचा आनंद साजरा करून 1000 दुधाचे मोफत वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. यामध्ये बालाजी वाबळे, विठ्ठल मांडगे, गंगाराम पवार, नारायण डेकाळे, गजानन नानवटे, गणेश खांडेकर, वैजनाथ काळे, गजानन काळे, शंकर मांडगे, जयाजी काळे, रामू शिंदे, ऋषी जाधव, माधव माडगे, विशाल शिंदे, सय्यद मोहम्मद, नामदेव डोरले, परमेश्वर खांडेकर, गजानन कोरडे या सर्व मराठा शेतकऱ्यांनी मोफत दूध वाटप केले. Abhishek, MCN news, Hingoli.
खऱ्या अर्थानं 7 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आज मराठा समाजाला न्याय मिळाला आणि खूप मोठा संघर्ष झाला. जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आम्ही सर्वांनी मराठा समाजाने साथ दिली. आज हिंगोली या ठिकाणी, गांधी चौक या ठिकाणी जवळपास 20-30 गावाचे लोकांचे दूध इथे गांधी चौक इथे येते रोज. त्यानिमित्ताने आज आम्हाला आरक्षणाचा न्याय मिळाला. त्या आरक्षणाचा न्याय मिळाल्याबद्दल आज आम्ही एक प्रकारची दिवाळी साजरी केली आणि त्यानिमित्त या जवळपास 20 एक गावाच्या लोकांनी आज भरपूर जवळपास 100 ते 200 लिटर दूध वाटप करून या आनंदाचा जल्लोष साजरा केला, फटाके फोडले व भरपूर आनंद साजरा केला. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.